Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
गणरायाच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच पाण्याचं प्रदूषण रोखण्यासाठी तलावाची निर्मिती. राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष अतिश बारणे. श्रद्धा जपूया, निसर्ग वाचूया, कृत्रिम तलावात गणरायाचं विसर्जन करूया या उक्तीप्रमाणे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच पाण्याचं प्रदूषण रोखण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांनी गणपती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती केलेली आहे. देशभरात सर्वत्र गणराज विराजमान झालेले असून जो तो भाविक आपापल्या भक्तिभावानं दीड दिवसांपासून अकरा दिवसांपर्यंत गणरायाचं विसर्जन करतात. नदी, तलाव या ठिकाणी विसर्जन केल्यानं मोठ्या प्रमाणावर जलप्रदूषण होण्याची दाट शक्यता असते. हेच होणारं प्रदूषण टाळण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी विसर्जनासाठी पाण्याच्या कृत्रिम तलावाची निर्मिती केली जाते. अशीच भक्ती सेवा समोर ठेवून तसेच भाविकांना सुलभ पद्धतीनं विसर्जन करता यावं यासाठी मोशी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांनी हॉटेल पकवानजवळ बारणे वस्ती मोशी या ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती केली असून या ठिकाणी लाडक्या बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळत आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.